नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आपण जे बघतोय तिथे आपल्याला आंबेबहार प्लस मृगबहार दोन्ही बार आलेले आहे. त्यामुळे इथे आंबेबहाराची बांधणी झालेली आहे आणि मृगबहार पण त्याच्यामध्ये बांधण्यात येऊन गेलेला आहे. म्हणजे दोन्ही काम आपलं इथे झालेलं आहे. आंबेबहार निघाल्यानंतर आपल्याला ही बांधणी काय सोडायची नाही आहे. आणि आपण जे आता मागच्या वेळेस कोळी रोगावर जे बोलतोय, कोळी जो येतोय, पानावर टिपके जे येते ते आपण बघू शकतोय. तर इथे बघा, हे जे आपल्याला पानावर टिपके दिसत आहे, काही वाढलेले आहे, काही कमी आहे. तर याच्यावर आपला स्प्रे तर झाला आहे. ॲक्च्युली यांचा स्प्रे उशीर झाल्यामुळं एक कमीत कमी सहा ते आठ दिवस उशीर झाल्यामुळे इतके जास्त टिपके वाढले. आणि इथे आपण ओस्पिरिओ हा लास्ट स्प्रे झालेला आहे. तर आता इथून पुढं आपलं कोळी स इथून म्हणजे वाढणार नाही, कोळी ही किडी मरून गेले जा मरून जाणार आणि पुढचे हे टिपके वाढणार नाही आहे. हे बघा, आता असे शिरावर आधी येतात आणि नंतर ते पूर्ण पानभर अशा प्रकारे होऊ शकते. हे जुने. आता आपल्याला काय पाहिजे होतं की ह्या फळावर हे टिपके यायला नाही पाहिजे होते, म्हणून आपण स्प्रे अर्जंटमध्ये घेतला होता. तर काही प्रमाणात आपल्याला फळावर पण हे टिपके जाणवते. त्यामुळं पुढील काही म्हणजे शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवायचं आहे, आंबेबहार ज्यांचा हार्वेस्टिंगला एक दीड महिना दोन महिने बाकी आहे, विदर्भातील असो की नगरमधील किंवा प पश्चिम महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांनी ह्या कोळीवर बारीक लक्ष द्यायचं आहे. विदर्भामध्ये शक्यतो कोळीचे स्प्रे वेळेवर होतात, त्यामुळं तो अटॅक वाढणार नाही. आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोळीमध्ये कोळीबद्दल अवेअरनेस नाही आहे, त्यामुळे आपल्याला तिथे माइट्स, जे कोळी म्हणतो आहे मी, माइट्ससाठी आपल्याला स्प्रे पुढच्या एक महिन्यात एक किंवा दोन स्प्रे आपल्याला घ्यायचे. तर इथे आपण सेकंड स्प्रे पण एकदा घेणार आहे कोळीसाठी. आणि आता आपण या आंबेबहाराच्या कलरसाठी आणि साईजसाठी जे ट्रीटमेंट करणार आहे ती बूस्ट ग्लुकोपोटॅश आणि झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो साठ वीस. जे झिरो साठ वीस आहे ते आता अठ्ठावन्न अठरा या नावाने येते, तर अठ्ठावन्न अठरा पण घेऊ शकता किंवा झिरो साठ वीस तुमच्या मार्केटमध्ये मिळालं तर योग्यच आहे. तर अशा प्रकारे बघा साईज आंबेबहाराची झालेली आहे. हे खरबुळीचे फळ दिसत आहे. हे खरबुळे होण्याचं कारण दोन कारणं असे आहे ते आपल्याला जे आपल्याला जाणवलं आहे. तर इथे आपण जो मृगबहाराला ताण दिला होता त्यामुळं तो खरबुळापणा आलेला आहे. आणि पहिल्या वर्षी जेव्हा माल लागतो झाडांना, रोपड्या बागेला, त्यावेळेस कमी माल असल्यामुळं असा खरबुळा वेळेवाकळपणा वाढणार वाढ फळं वाढतात. त्यामुळं ते काय आपल्याला त्रासदायक त्रासदायक नाही आहे. जेव्हा ते कलरमध्ये येते तेव्हा आपल्याला तो शायनिंग आलेली असते. आता इथे बांधणी जी झाली आहे बघा, असं इतकं दाबायचं नसतं झाडाला, इथे थोडं जास्त दाबलं गेलेलं आहे. त्यामुळं आपल्याला आतमध्ये हवा न शिरल्यामुळं इकडच्या बाजूला पानं पिवळे होऊन गळतात आणि आपल्याला नुकसान होते पानाचं. अशा प्रकारे आपल्याला काळजी घ्यायची, बांधतानाची जी काळजी घ्यायची ती काळजी घ्यायचीच आहे. आणि जे कोळीचा विषय सांग तुम्हाला सांगितला, त्या कोळी रोगावर आपल्याला स्प्रे अर्जंटमध्ये घ्यायचा आहे. आता इकडे पण आपण जे बघतो यांच्या प्लॉटमध्ये इथे बघा तुम्हाला बांधणी झालेले झाड दिसत आहे. परत जे नाही बांधले त्याला मृगबार आहे, त्याला बांधायला आपल्याला दोन महिने वेळ आहे. अशा प्रकारची बांधणी याला आपण उभी बांधणी म्हणतो, बांबू बांधणी जी आहे ती अशीच बांबी बांधणी करायची जेणेकरून झाडं सुटसुटीत राहतात. इथे बघा तुम्हाला बऱ्यापैकी झाडं सुटसुटीत दिसतात. आणि जे मगाशी आपण झाड पाहिलं तसं झाडाला दाबू नये, दाबल्यामुळं झाडाचा आपल्याला पाला गळतो आणि फळ पोसले जात नाही. अशा प्रकारे आपल्याला बागेची काळजी घ्यायची. आणि अजून काही नवीन तुम्हाला माहिती लागल्यास आपल्याला कमेंट्समध्ये तुम्ही टाकू शकता, त्यावर तुम्हाला उत्तर मिळतेच आहे. आणि तुमच्याकडे बाकी ज्या काही किडी असतील त्या किडीवर पण आपण चर्चा करू. काही तुमच्या तुम्हाला जे प्रॉब्लेम असतील की या प्रॉब्लेमवर आपल्याला तुम्हाला सोल्युशन भेटत नाही आहे, तर ते प्रॉब्लेम पण माझे शेअर करा, जेणेकरून आपण सर्व शेतकरी बांधवांना ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यास मदत करूया. चला, धन्यवाद.